म्या बी बादरने ना या इथल्या मिस्त्रीला पळवूनच लावले बघा. दिराच्या नवऱ्याच्या अंगात लय गोम होती ना, मी बांधणार बी मारणार, म्या बी लावला बघा मिस्त्रीच पळवून चालू कामावरनं. काल गेलेला मिस्त्री म्हणला, "ए बाबा मी येत नाही आता, तुझी भाऊजाई लय इडी आहे आणि तुझी बायको लय इडी आहे नवऱ्याला म्हणून गेला. आता मी येतच नाही बाबा, तुझं अर्धच काम राहू दे, मला पैसे सकट देऊ नका म्हणलंय ती. काय दिलेलं तर देऊ दे, पण आता मला पैसे बी नको काय नको. मस्त दिला ना का इटा भिजवून ठेवलेले, पण काय सकट उपयोग नाही. कारण आता मिस्त्रीच येत नाही तर काय उड्या मारणार आहे का? भाव भाव बांधता तुम्ही, नि- निम्म काम राहिलेलं बांधा. बघा निम्म काम राहिले इथं, नऊ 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 थर घ्यायचे वाटतं, इकडं पाच थर राहिले, असं राहिलंय बघा. म्हणून का नाही माझ्या नादाला कुणी लागायचं नाही. मी लय येडी आहे बाई. हं, मी ऐकून घेतलं तर घेतलं. मी बी का नाही काढावा केला जरा मिस्त्री संग, मिस्त्रीच पळवून लावला. आता मिस्त्री भेटत नाही. आता किती बी तुम्ही उड्या मारा काय करा, आता का नाही एकामेकाच्या जीवावर उड्या मारा आणि बांधा. आता एकानं माल कालवा, एकानं इटा द्या, एकानं रचा. ही खिडकी नुसती बघतच बसा आता तुम्ही. बांधकाम काय पूर्ण होत नाही म्हणजे होतच नाही, कारण ही बादरी नाही, मी बोलते ती करून धावती. हां, त्यासनी लय उड्या मारते ती ना, मी हे करणार आणि अमकं करणार आणि किचन करणार आणि बिचन करणार. आता कर किचन म्हणा, पण मग किचन कर आता तू. हम्म तुला काय वाटतं ही बादरीन घर बांधून देईल तुला? नाही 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 नाही. आता मिस्त्री ती तर माघारी येत नाही. अह. आणि सांगुलवाला मिस्त्री जर फोनच उचल ना, ए रात्र दिवस दमली फोन लावून फोन लावून, पण मिस्त्री फोनच उचल ना. त्याला माहिती आहे. हम्म त्यामुळे कोण सकट येत नाही. किती बी ह्यांनी उड्या मारू दे, किती बी उड्या मारल्या आणि काय केलं तर एक सकट मिस्त्री आता येत नाही म्हणजे येतच नाही. आता तुमच्या तुम्ही काम करा. आता बांधा, एक जण वाळू टाका, एक जण सिमेंट टाका, पाणी वता, पाणी मारा, रचा, अन त्याच्यावर माल टाका आणि करा तुमचे तुम्ही काम. तुम्हाला येईना काय? गुन्ह्या लावा, तसला आयत लावा, चौकोन लावा, तिकडं दोऱ्या वाडा. तुम्हाला येत नाही वीत मस्त येतंय, बोला येतंय म्हणल्यावर करा येत नाही काय? करा की तिघं चौकोन आहे. हा करा तिघं बी. पण आता मिस्त्री काय ते माघारी येत नाही म्हणजे येत नाही, कारण माझा इसका अजून कोणी बघित नाही. मी लय लय आगाव आहे बाय. हम्म मी गप बसते तर गप बसते आणि एकदमच त्यासनी हे करते. मी येऊन देत नाही म्हणजे देतच नाही मिस्त्री. का बरं येऊन देऊ? ह्यासनी सोनं घ्यायचं म्हणले की नाही पैसा. आ आणि इकडे इटा आणते ती तीन लोड, इकडं किचन काटा करायचा आहे, तिकडं अजून बांधायचं ग कुस्तकाट घातलंय. म्हणल्या मी तुम्हाला करून देईल का? मी गप बसती गप बसती आणि एका दिवशीच नकरा जाऊती तसनी. हां तर वर मी काय करत नाही. हां.
मी शांत आहे तर शांतच आहे. आणि मला येड लागलं म्हणजे लय येड लागतं. मी शांत म्हणजे शांतच आहे. हं. मला लय म्हणजे लय टेन्शन दिलंय का नाही ह्यांनी. ह्यांना सोनं घ्यायचं म्हणलं की पैसा नाही म्हणते ती, आयफोन घ्यायचा म्हणलं तरी पैसा नाही म्हणते ती. मग ह्यासनी पैसा घर बांधा येतोय कुठनं? आ दुसऱ्याला काय घ्यायचं म्हणले की पैसा नाही. आ आणि ह्यासनी घर बांधाय मग पैसा हाय कुठं? आ मुद्दामून करते ती बी, मुद्दामून. किती बी तुम्ही मुद्दामून करा काय बी करा, मी बांधून देत नाही म्हणजे देतच नाही तुम्हाला घर. हम्म. किती बी उड्या मारल्या आणि किती बी तुम्ही काय केलं, तुम्ही बोंबला गप बसणार. नाहीतर आता तिघं चौकून इटा टाका भिजवल्या तर भिजवा, पण आता मिस्त्री येत नाही म्हणजे येतच नाही. मिस्त्रीला बी कळलंय आता काय आहे ती ह्यांची चाल. नुसती बोलते ती मोठाड. आ मला सोनं घेऊन देत नाही ती, मला आयफोन घेत नाही ती, आणि मी ह्यांचं काम होऊन देईल का पूर्ण? होऊन देत नाही बाबा. हम्म. मला घेतलं तर मी काम होऊन देते, नाही तर काम होऊन देत नाही. हम्म. का बरं काम होऊन देऊ त्यांचं? लय नखरेत बोलते ना ती. हिच्या ईर्ष्यव मी करून दावतो, माझ्या ईर्ष्यवच करून दावा. मी बी म्हणते काय तुम्हाला नका करून दावा. हा दावा करून. हे पूर्ण केलंय पूर्ण केलंय म्हणते ते, का पूर्ण केलंय ह्यांनी? दवते की मी. हो का, हे माझ्या घराचं वाटोळ केलं ह्यांनी. हा भिताड फोडलं ते फोडलं. हे कशा इथं माझ्या उघड्या पडलेल्या. ह्याला सिमेंट लावून द्या म्हणलं, काल सिमेंट लावून दिलं नाही म्हणून मी ज्यादाच भांडणं केली. ही सिमेंट लावा म्हणलं, ही माझ्या इटा झाल्या का नाही उघड्या झाल्या का नाही? मी ठेवून देईल का नाही? ही इटा माझी मी रचून घ्या म्हणलं. हो का, तिकडल्या बाजूला सकट ही तर रचलंय ते रचलंय. हो का, ही तर सिमेंट लावलंय का बा कडन. आधी सिमेंटचा थर द्या, परत इटा तुम्ही रचा. तर रच नाही ती, आधी इटा टाकते ती परत माल टाकते ती. माझे भिताड काय पडून द्यावं का त्यांनी? आ त्यांची तसंच आहे हो. त्यांना वाटतंय माझं भिताड पडलं पाहिजे. मग माझ्या भिताडात तुम्ही बहुती तर असं करत असाल तर मी तुम्हाला बांधून देईल का? नाही ना, बांधून देत नाही. तुमचा आता गेला मिस्त्री, आता बसा बोंबलत. आवाज सांगोलचा मिस्त्री तर फोनच उचलना. कशाला तुम्ही शायनिंग मारताय माझ्यापाशी? असं म्हणून तर तुम्ही नुसतं खड्ड्यात गेलाय. हा माझं इथं प- तुम्हाला प्लास्टर करून द्या म्हणलं, दुसरं काय म्हणलं हो तुम्ही? आ देऊ वाटलं नाही प्लास्टर करून. आता बसा की बोंबलत मग. आता आणा जाव कुठल्या गावचा मिस्त्री आणताय मला बघायचा. मी फक्त म्हणले माझ्या घराचं ही इटा उघड्या झालेल्या त्याला प्लास्टर करून द्या. तर इकडं घर बांधते नी. राहू द्या मिस्त्री, बोंबलू द्या तिला म्हणते नी. मग आता बसा की बोंबलत तुम्ही बी. आता मी बी बोंबाल तुम्ही बोंबला, बघ कोणाच किती ताकद आहे.
मला का घेणं देणं? माझं तुम्ही भिताड पाडायचे ह्याच्यावाला आणि मी तुम्हाला रचून इकडं देऊ, तुमचं घर तयार व्हायचं आणि माझं घर पडायचं. आ मग कसं करायचं? मला हाय का पैसा? तुमच्याकडे हाय पैसा म्हणून तुम्ही घरं बांधताया, किचन बांधायचा. आ मला कुठं हाय पैसा? त्यामुळे मी ही पूर्ण हो झाल्याशिवाय, माझं घर तर पूर्ण झाल्याशिवाय मला हे नुसतं ही भिताड ही रचून द्या म्हणलंय. आ इथं नुसतं सिमेंट मारून द्या, कारण एकदा पडल्या म्हणजे इटा परत पडायला लागल्यावर का करायचं? धरून आवडते ते ती इटा. हा नुसते म्हणलं पा सिमेंट लावून त्याला रचून द्या, सिमेंटचं हे करून थर. तर नाही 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 नाही, आधी आपलं घर झालं पाहिजे, पडलं तर पडू द्या. आता तुमचं बी निमेतच राहावा, असंच राहावा तुम्ही. आता पत्र बी ठोकाय येत नाही तर काहीच कराय येत नाही तसं, नुसते उड्या मारत बसणार आहे तुम्ही. कारण पत्र ठोकायला पूर्ण प- झालं पाहिजे बांधकाम. हे पूर्णच नाही बांधकाम तर काय करते ते? ही कुठं आहे पूर्ण बांधकाम? ती ब बदगा तसंच आहे, इकडं निम्म तसंच आहे, कशाचे बांधते ते? ही जर दोन भीत्या झाल्या त्या पूर्ण, पण ही कल्या भीती हीच आहे त्या अपूर्ण, त्यामुळे त्यासनी काहीच करता येत नाही, पत्र बी ठोकता येत नाही. आणि आता मिस्त्री ती तर मिस्त्री इथं वळून येत नाही माघारी, कारण त्या मिस्त्रीला माहिती आहे. हां, त्यामुळे आता ती मिस्त्री येत नाही. सांगोलच्या मिस्त्री उड्या मारते ती का नाही, ती सकट येत नाही, मला माहिती येत नाही म्हणजे येतच नाही. अहो, हे नुसतं एवढंच रचून द्या म्हणलं तर त्यांना नाही वाटलं, नको वाटलं. आधी आपलं काम होऊ द्या, परत बघू म्हणते ती. परत कवा बघायचा? हा माझं घर पडल्यावर मग मी कशी तुम्हाला हे करून देईल? हा वायलं द्या म्हणल्यावर बी वायलं बी देऊ वाटलं नाही. हा मग बसा की आता बोंबलत, तर बसा. कुठलं मिस्त्री येत्यात आणा जावा, जावा मिस्त्री घेऊन या जावा. कुठलं मिस्त्री येत्यात ती अगोदर घेऊन या आणि परत तुम्ही हे करा, घर बांधा. आणि आल्या आल्या माझं माझं हे करून द्या मला, कारण हे तयार झाल्याशिवाय कुठलं सकट काम करून देत नाही. माझं भिताड पडायचं आणि तुमचं घर तयार व्हायचं. आ आणि मी काय बोंबलत बसायचे काय एकटे? माझ्यापाशी पैसा का गाडी का घोडं मी जाऊन घेऊन यायचे या दिघंची आटपाडीतनं ती मी ही करू. त्यामुळं मी काय सकट तुम्हाला बांधून देत नाही, देत नाही म्हणजे देत नाही. माझं आधी रचून द्या, माझं माझं नीट सिमेंट नीट थर मारून द्या, मग तुम्हाला देते मी. हम्म. माझी मी पाणी मारती, नुसतं रचून द्या म्हणले. काय म्हणले? नुसतं सिमेंटचा थरार रचून द्या, नाहीतर परत बोंबलत बसाय. तुम्हाला पत्र सकट ठोका येत नाहीत आता.